खूप चांगली बातमी. जालना लोकसभेचे नेते बुलंद सेनेचे पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांच्या लोकप्रियतेमध्ये प्रचंड वाढ होत आहे. राज्यव्यापी दौरा सप्तशृंगी गडावरून सुरू होत आहे. मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीसपासून तर अनेक राज्यमंत्री, कॅबिनेट मंत्री सुद्धा या दौऱ्यामुळं त्यांच्या कामाला त्यांचा फायदा होऊ शकतो. पण मात्र महाराष्ट्राच्या राजकारणात शिवसेना असेल, भाजप असेल, काँग्रेस असेल, राष्ट्रवादी असेल, उद्धव ठाकरे यांचा गट असेल, एकनाथ शिंदे यांचा गट असेल, कोकणामध्ये उद्धव ठाकरे आणि एकनाथ शिंदे यांच्या गटाची शक्ती जास्त आहे. पण मात्र बुलंदसेना पार्टी ॲक्शन स्वराज्य मोहीम राबवित असल्यामुळं त्याचा परिणाम कोकणात होऊ शकतो आणि ॲक्शन स्वराज्याचा मोहिमेचा फायदा बुलंद सेनेला होऊ शकतो. 2029च्या अगोदर बुलंद सेनेच्या महाराष्ट्रात मुख्यमंत्री विराजमान होऊ शकतो. कदाचित देवेंद्र फडणवीस 2029पर्यंत मुख्यमंत्री नसतील. ही सर्वात महत्त्वाची बातमी आज आम्ही तुम्हाला दाखवू शकतो. त्याचं एक कारण असं आहे, पंतप्रधान नरेंद्र मोदी, अमित शहा गृहमंत्री आणि भारतीय जनता पार्टीचे प्रदेशाध्यक्ष हे बुलंद सेनेचे नेते व पक्षप्रमुख संतोष कोल्हे पाटील यांना महाराष्ट्राचे मुख्यमंत्री करू शकतात, कारण 29च्या त्यांना लोकसभा जिंकायची असेल तर.